बऱ्याच वेळेला रंगीत छायाचित्रापेक्षा सुद्धा कृष्णधवल छायाचित्र ही मनावरती जास्त परिणाम करतात. याचं कारण कृष्णधवल छायाचित्रांमध्ये जी टोनॅलिटी दिसते ती टोनॅलिटी कदाचित रंगीत छायाचित्रामध्ये तितकीशी मनाला भावत नाही. त्यामुळं काही छायाचित्र, सर्व जरी नसली तरी काही छायाचित्र ही कृष्णधवल स्वरूपामध्येच जास्त चांगली वाटतात. हे समोर जे छायाचित्र दिसते हे मी राजस्थानमध्ये घेतलेलं आहे आणि हे छायाचित्र इथं निवडण्याचं कारण असं आहे की या छायाचित्रामध्ये खूप रंग आहेत. त्यामुळे हे रंगीत छायाचित्र जेव्हा आपण कृष्णधवल स्वरूपामध्ये बदलू तेव्हा कसे बदल होतील ते पाहणं मनोरंजक ठरेल. या व्हिडिओमध्ये आपण तीन पद्धतीने हे छायाचित्र कृष्णधवल कसं करायचं ते पाहूया. सर्वात पहिल्यांदा सोपी पद्धत डिसॅच्युरेट या ऑप्शनच्या मदतीनं. सुरुवातीला मी बॅकग्राऊंड लेअर जो आहे त्याची एक कॉपी करून घेतो आणि इमेज, ॲडजस्टमेंट्स आणि डिसॅच्युरेट या ऑप्शनचा वापर करून मी हे छायाचित्र कृष्णधवल स्वरूपामध्ये बदललेलं आहे. पण असं करण्यामध्ये बिलकुल कल्पकता नाही. या चित्र पूर्णपणे फ्लॅट दिसायला लागलं आहे. याच्यामध्ये थोडासा बदल मला कदाचित लेव्हल्स आणि कर्वच्या मदतीने करता येईल, पण फार काही जादू करणं याच्यामध्ये शक्य नाही. तेव्हा असं छायाचित्र करूच नाही आहे, याचा काही फारसा उपयोग नसतो आणि असं छायाचित्र मनावरती परिणाम करेल अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. त्यामुळे मी हे आत्ताचे दोन्ही लेअर जे आहेत हे दोन्ही layers इथून काढून टाकतो. त्यानंतरचा जो ऑप्शन आहे तो आहे channel mixer चा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं हाही मी चॅनल काढून टाकतो आणि हे नव्याने लॉन्च करतो. हा channel mixer चा ऑप्शन आहे आणि इथं तीन स्लायडर्स आहेत रंगाचे, लाल, हिरवा आणि निळा, आणि त्याचबरोबर इथं मोनोक्रोम म्हणून एक वरती ऑप्शन आहे. मी या मोनोक्रोमवरती क्लिक करतोय. इथे क्लिक केल्याबरोबर हे छायाचित्र जे आहे हे कृष्णधवल स्वरूपामध्ये बदललेलं आहे आणि आता हे तीन स्लायडर्स जे आहेत या तीन स्लायडर्सच्या मदतीनं मला हे छायाचित्र कसं बदल करता येईल ते आपण इथं पाहूया. मगाच्यापेक्षा सुद्धा जास्त काही प्रमाणामध्ये इथं ऑप्शन्स आहेत. आपल्याला कुठला भाग डार्क करायचा आहे, कुठला भाग उजळ ठेवायचा आहे याचा विचार करून इथं काही बदल करता येतील. थोडंसं मला आकाश इथं खूप गडद करायचं आहे आणि तुलनेने ही जी भिंत किंवा हा जो दरवाजा आहे हा असा थोडासा मळकट न होता तो सुद्धा मला चांगला झगझगीत पांढरा ठेवायचा आहे. पण इथं मला अडचण अशी येते की जेव्हा मी हा दरवाजा चांगला उजळ करतो तेव्हा आकाश तितकंसं काळं होत नाही आहे. ठीक आहे, आता मला जसा पाहिजे तसा परिणाम मला बऱ्यापैकी इथं आणणं शक्य झालेलं आहे. असा परिणाम आपल्याला मगाशी डिसॅच्युरेट ह्या ऑप्शनमधनं शक्यच होत नव्हता.
हा ऑप्शन आपण बंद करूया. आणि तिसरा इतकाच कदाचित यापेक्षा चांगला ऑप्शन जो आहे तो म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटचा. हा black and white इथं लेअर जो तयार झालेला आहे हा मला इथून लॉन्च करता येतो. हा ब्लॅक अँड व्हाईटचा आयकॉन आहे, कदाचित मला इथूनही करता येतो. इथेही ब्लॅक अँड व्हाईटचा ऑप्शन आहे, किंवा लेअर, न्यू ॲडजस्टमेंट लेअर, आणि इथे सुद्धा मला ब्लॅक अँड व्हाईटचा ऑप्शन आहे. कुठूनही मी हा लेअर जो आहे हा इथं तयार करू शकतो. मी आता याच्यावरती क्लिक करून हा लेअर व्हिजिबल करतो आहे. लेअर व्हिजिबल झाल्याबरोबर हे छायाचित्र माझं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आत्ताच इथं बदललेलं आहे. आता मी जेव्हा या आयकॉनवरती क्लिक करतो तेव्हा याचं पॅनल इथं ओपन होते आणि या पॅनलमध्ये बऱ्याच रंगांची अशी स्लायडर्स दिसतात आपल्याला. या छायाचित्रामधले जे रंग आहेत त्या रंगाचा स्लायडर जेव्हा आपण इथं डावीकडे किंवा उजवीकडे सरकवतो तेव्हा तसा बदल या भागामध्ये होताना दिसतो. आता उदाहरणार्थ मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आकाश मला थोडंसं गडद करायचं आहे. आकाशाचा रंग अगदी खोल डीप असा निळा आहे, तर मी हा निळा रंगाचा स्लायडर डावीकडे सरकवतो आणि मला आकाश पूर्णपणे काळं करणं शक्य आहे. आणि असं करत असताना इथला उजळपणा बिलकुल कमी झालेला नाही आहे. इथं कदाचित मला बदल करायचे असले तर अजूनही करणं शक्य आहे. याहीपेक्षा आणखीन एक वेगळा ऑप्शन इथं आहे, तो म्हणजे ऑन स्क्रीन ॲडजस्टमेंटचा. इथं क्लिक जर केलं तर मी आकाशावरती क्लिक करून जर हा I dropper खूण जी आहे ही जर डावीकडे सरकवली तरी मला आकाश काळं करणं शक्य आहे. आणि असं करत असताना हा जो निळ्या रंगाचा स्लायडर जो आहे हा आपण मगाशी जसा सरकवला तसा तो सरकताना तुम्हाला दिसेल. या पद्धतीने तुम्हाला या रंगांमधली टोनॅलिटी जी आहे समोरच्या छायाचित्रातली ही बदलणं शक्य आहे. आणि हा ऑप्शन जो आहे हा खूपच क्रिएटिव्ह आहे. याच्यामध्ये छायाचित्रामध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने बदल करणं शक्य आहे आणि हा ऑप्शन मला तरी सर्वोत्तम वाटतो.